Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
वसमत शहरातील परभणी मार्गावर गुड्डू शेठ मोरक्या यांच्या साई ॲग्रो इंडस्ट्रीज या हळद उत्पादन कारखान्यास शॉर्ट सर्किटमुळे आग लागून कोट्यावधीचं नुकसान झालं आहे.
ही आग एवढी भीषण होती की 6 फायर ब्रिगेडच्या सहाय्याने आग विझवण्यास 10 ते 11 तास लागले. दरम्यान कोट्यवधी रुपयांची हळद आणि मशिनरींचे साहित्य जळून खाक झाले. या आगीत नुकसान किती झाले याचा नेमका आकडा समोर आला नसला तरी नुकसान प्रचंड असल्याचे दिसत आहे. आगीचे रौद्ररूप पाहता पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यातील अग्निशामक दलाला पाचारण केले. या कठीण काळात पोलीस प्रशासन, यंत्रणा आणि नागरिकांनी सहकार्य केले. मराठवाड्यातील हळदीचे मोठे व्यापारी म्हणून गट्टू मुरक्या यांची ओळख आहे. याच कारखान्यातून MAHARASHTRA तील नामांकित मसाल्याच्या कंपन्या यांना हळद पुरवली जात होती. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.